हा बसवरत्न पुरस्कार आमचे बंधू यांनी आणि रोडगे साहेब आणि भैया वैद्य साहेब यांनी आज खूप एक महिन्यापासून तयारी करत होते आणि पुरस्कर्ते जे तुम्ही निवडले अतिशय योग्य, चांगले, एक अभ्यासू, त्याच्या समाजामध्ये नाव आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, ज्यांनी समाजासाठी काय तर देणं आहे, अशा लोकांचा सत्कार करणं खूप काळाची गरज आहे. आणि हे ओळखून आमच्या सुमित भाऊंनी त्या कार्यक्रमाचं सगळं नियोजन केलं आणि करत असताना त्यांनी कल्पना दिली की माने साहेबांचे माझे मागच्या 15 वर्षापासून संबंध आहे आणि आम्ही सुमित भाऊ अनेक दिवसापासून आम्ही वेगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करत असतो. कुणाला याची कल्पना नव्हती, कधी टेलिफोनच्या माध्यमातून, कधी पर्सनल भेटून, कधी मुंबईमध्ये भेटून, काय समाजाच्या अडीअडचणी असतील, समाजाच्या देणं घेणं आमचं काय असेल, लोकांचं काय देणं घेणं असेल, त्या माध्यमातून सातत्याने आमचं दोघांचं एक चांगलं कम्युनिकेशन आणि चांगला कॉन्टॅक्ट आहे. हे जे पुरस्कार दिले ते खरंच खूप वाखाणण्यासारखं तुम्ही दिलेलं आहे. व्यासपीठावर आदरणीय हत्ती मामा आहे, हत्तुरे मामा आहेत, दत्तूबर सर आहेत, आमचे KCRचे अध्यक्ष दोट्टेके साहेबांनी सर्व सहकारी मित्रांनी हे कार्यक्रम यशस्वीपणे घडवून आणण्यास प्रयत्न केला, त्याला पुरस्कार मिळाला आणि हे उगाच सगळ्यांना पुरस्कार मिळत नसतो. आणि अमित भैयांनी एवढा त्याचा अभ्यास केला, पुरस्कार कुणाला दिलं पाहिजे, कुठल्या समाजातल्या लोकांना दिलं पाहिजे, त्यांचं कार्य काय असलं पाहिजे, कार्य कशा पद्धतीने त्यांनी करतात. जेव्हा माझ्याकडे आले त्यांनी 4-5 दिवसापूर्वी आमच्या भैयानी अमित भाऊ त्यांनी सांगितलं की मला आपल्या हस्ते आणि आपल्या उपस्थित हा कार्यक्रम करायचा आहे, पण काही नियोजित कार्यक्रमामुळे मला थोडीफार उशीर झाला आणि आपल्या सोलापूरमध्ये हे जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक विधायक कामं मागच्या एक 4-6 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात केले. हा समाजामध्ये खूप मोठा मेसेज गेला आहे आणि आज समाजामध्ये काम करत असताना चांगल्या लोकांची गरज आहे. सोमेश वैद्य, आमच्या दुर्गे साहेब, आमचे भैया, हे सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं एक सुरुवात कामाला केली म्हणायला हरकत नाही. मी त्यांना सगळ्यांना आणि पुरस्कर्त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम तुम्ही करत राहा. निश्चितपणे दिलीप माने तुमच्या पाठीशी राहील, एवढंच आजच्या ठिकाणी बोलतो.